श्री गणेशायनमहा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व सर्वदा सर्व कहाणी गणपतीची ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी मळे उदकाचे तळे बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे विनायकाची देवळे रावळे मनाचा गणेश मनी वसावा हा वसा कधी घ्यावा श्रावण्या चौथी घ्यावा भाद्रपद चौथी संपूर्ण करावा संपूर्णाला काय करावं पशापायलीचं पीठ कांडावं अठरा लाडू करावे सहा देवाला द्यावे सहा ब्राह्मणाला द्यावे सहाच सहकुटुंबी भोजन करावं अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्यायजे पाविजे चितिल लाभिजे मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे ही साठा उत्तरांची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण कहाणी शुक्रवारची एका शुक्रवारा तुमची कहाणी आटपट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं काय केलं एका सुयणीला बोलावून आणलं अगं अगं सुईणी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईणीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करेन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईण राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीसह मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्यांचं उभं केलं पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणींबाईचं पोट दुखू लागलं सुरणीला बोलावणं आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आले पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुयणीनं एका दासीकडून भुयाऱ्याच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवयाचा झाला असं सांगू लागलं तिने नशिबाला बोट लावलं मनामध्ये दुःखी झाले निघून राजवाड्यात गेले राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जेवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जिवती आई माते जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य मांडवा मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं तांदुळाचं धुवण ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिच्यावर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली तो आपल्या आईला म्हणाला कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भील का हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सतवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे जिवती उत्तर करीते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे की मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसली होती त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणांना येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलावं म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली मोठ्या थाटानं मामद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजानं कबूल केलं जिथे तांदुळाचं धुवण होतं ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे पुढं पान वाढले मोठा थाट जमला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धाऱ्या फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेले त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई बापास राजवाड्याजनिक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती प्रसन्न झाली तशी तुम्हा आमास होवो ही साठ्या उत्तराची कहाणी पाचव उत्तरी सुफळ संपूर्ण